प्रसाद पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि विजय सुरडे नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. प्रतीक जगदाळे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये तयार. अमित सुळ सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे. कुमार शेलार कोल्हापूर विरुद्ध आदिनाथ शिंदे सोलापूर. परत भारंदाज सहा, परत भारंदाज, परत उलटा भारंदाज आणि टेक्निकल सुपॅरिटीवरती दहा गुणाची आघाडी घेऊन संपलेल्या कुस्तीमध्ये विजय सुरडे हे पैलवान विजयी. प्रतीक जगदाळे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये या. अमित सुळ सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. कुस्ती संपल्या संपल्या असं वर आलं पैलवान की वेळही वाया जात नाही. कृपया नोंद घ्या पैलवान, सहकार्य करा, ऊन होतोय. प्रतीक जगदाळे हातवरती, अमित सुळ, कुमार शेलार तांबडी, आदिनाथ शिंदे सोलापूर निळीपट्टी तयार राहा. कुस्तीतलं एक आधुनिक टेक्निक भारंदाज आणि परत टेक्निकल सुपॅरिटीवरती या ठिकाणी संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान अमित सुळ सोलापूर हे पैलवान विजयी.